मित्रांनो, काही तारखा अशा आहेत की त्या तारखांना जर तुमचा जन्म झाला असेल तर ही येणारी महाशिवरात्र तुमच्यासाठी खास ठरणार आहे. पण नक्की कोणत्या आहेत त्या तारखा आणि खास ठरणार महाशिवरात्र म्हणजे असं काय विशेष घडणार, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, मार्च महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं गोचर आणि मार्च महिन्यात आलेली महाशिवरात्र या सगळ्या गोष्टींमुळे काही तारखांना जन्मलेल्या लोकांना ही महाशिवरात्र खास असणार आहे, विशेष असणार आहे. चला मग बघूया की त्या तारखा कोणत्या असणार आहेत. आता तुमची जन्मतारीख यामध्ये आहे की नाही यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत ऐकावा लागेल, कारण तारखांचा क्रम मागे पुढे आहे. आता ज्या व्यक्तींचा जन्म 1, 10 आणि 28 या तारखांना झाला असेल या तारखेच्या लोकांसाठी महाशिवरात्र शुभ असेल. आर्थिक स्थिती सुधारू शकते, नवीन नोकरीची संधी त्यांना मिळू शकते, यश मिळू शकतं, जुन्या गुंतवणुकीतून लाभसुद्धा मिळू शकतो, संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी अचानक काही समस्या येऊ शकतील, पण चांगली बातमीसुद्धा मिळू शकते, ज्यामुळे तुमचं मन प्रसन्न होईल. आता ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या बरं का 2, 11, 20 किंवा 29 या तारखेला झाला असेल, या तारखेला जन्मलेल्या व्यावसायिकांना नवीन संधी मिळू शकतात. नोकरी करणाऱ्यांसाठी काळ अनुकूल आहे. कामात येणारे अडथळे सुद्धा दूर होतील. संयमाने निर्णय घेतल्यास प्रगती सुद्धा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, या तारखांना जन्मलेल्या व्यक्तींना एखादी चांगली बातमी या महाशिवरात्रीच्या काळामध्ये मिळू शकते. गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करणं हिताचं ठरेल. आता ज्या व्यक्तींचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 3, 12, 21 आणि 30 या तारखांबद्दल बोलूया. या तारखांना जन्मलेल्यांची अपूर्ण कामं पूर्ण होतील. सरकारी योजनांचा लाभ मिळेल. आर्थिक लाभाच्या अनेक संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी हळूहळू सुधारणा होतील. प्रकल्प वेळेत पूर्ण होतील. व्यावसायिकांना आर्थिक लाभ होऊ शकतो. परदेशात नोकरीचे स्वप्न पाहणाऱ्या लोकांना यश मिळण्याची शक्यता आहे. आता ज्या व्यक्तींचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 4, 13, 22 आणि 31 या तारखांना यांच्याबद्दल बोलूया. सुखसमृद्धीमध्ये वृद्धी होणार आहे. जुन्या गुंतवणुकीतून फायदा होणार आहे. नोकरी आणि व्यवसायात सुद्धा प्रगतीची दाट शक्यता आहे. चांगल्या कामावर पैसे खर्च होऊ शकतात. फक्त तुम्हाला वादविवाद टाळण्याचा सल्ला दिला जातोय. कामाच्या ठिकाणी अहंकाराचं भांडण टाळाल तर बरं होईल. घाईघाईने निर्णय न घेणं चांगलं. कुटुंबात काही धार्मिक कार्यक्रम मात्र होऊ शकतात. आता ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 या तारखांना झाला असेल त्यांच्याबद्दल बोलूया. यांच्या जीवनात सुखसोयी वाढतील, कामं पूर्ण होतील, व्यवसाय विस्ताराचा विचार होऊ शकतो. प्रभावशाली लोकांची तुमची ओळख वाढेल, जी भविष्यात फायदेशीर ठरेल.
अनावश्यक खर्चापासून दूर राहा, अन्यथा मासिक बजेट बिघडू शकतं. तुमचे सुद्धा मन सुखसमृद्धीने प्रसन्न राहील. आता ज्या व्यक्तींचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 6, 15 आणि 24 या तारखांना त्यांच्याबद्दल बोलूया. यांना नोकरीत बढतीचे आणि पगारवाढीचे योग आहेत. व्यावसायिकांना अपेक्षित परिणाम मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी चांगली प्रगती होईल. आर्थिक बाबतीत अचानक सुखद परिणाम मिळू शकतील. संपत्तीत वाढ होईल. जोडीदारासोबत संबंध चांगले राहतील. आता पुढच्या व्यक्तींकडे वळणार आहोत आणि ज्यांचा जन्म झालेला आहे 7, 16 आणि 25 या तारखांना. करिअरमध्ये या लोकांना प्रगतीच्या संधी मिळतील. योग्य निर्णय घेतल्यास फायदेशीर ठरू शकतात. जीवनात आनंद वाढेल. आर्थिक स्थिती चांगली राहील. कामाच्या ठिकाणी अहंकाराचं भांडण तुम्हालाही टाळण्याचा सल्ला दिला जातोय. व्यवहारिक निर्णय घेतल्यास सुखसमृद्धीमध्ये वृद्धी होऊन संधी प्राप्त होतील. आता ज्यांचा जन्म झालाय 8, 17 आणि 26 या तारखांबद्दल बोलूया. इच्छित परिणाम मिळाल्याने तुम्ही आनंदी व्हाल. पद आणि प्रतिष्ठा वाढेल. व्यस्ततेमुळे वैयक्तिक जीवन प्रभावित होईल खरे. आर्थिक आघाडीवर सुद्धा संयम ठेवण्याची गरज आहे. कामाच्या ठिकाणी हवे असलेले बदल साध्य करण्यासाठी जास्त वेळ लागेल. प्रोजेक्टमध्ये समस्या वाढू शकतात, पण चांगली बातमी मिळण्याचे संकेतही आहेत. आता ज्या व्यक्तींचा जन्म झालाय कोणत्याही महिन्याच्या 9, 18 आणि 27 या तारखांना, त्यांच्यासाठी महाशिवरात्र कशी असणार आहे? व्यवहार काळजीपूर्वक करण्याचा सल्ला तुम्हाला दिला जातोय. गुंतवणुकीतून लाभ होण्याची शक्यता आहे, पण व्यवहार काळजीपूर्वक करा, अन्यथा नुकसान होऊ शकतं. विद्यार्थ्यांना परीक्षेत चांगले यश मिळू शकते. फिटनेसकडे लक्ष द्या, आत्मविश्वास वाढेल. कामातील आव्हानांवर मात करू शकाल. आर्थिक प्रगतीच्या अनेक संधी उपलब्ध होतील, लाभही होतील. विनाकारण धावपळ करावी लागू शकते. मंडळी, तारखेनुसार आपण महाशिवरात्रीच्या काळातलं भविष्य जाणून घेतलं, पण तुम्हाला महाशिवरात्रीची पूजा कशी करावी हे माहीत करून घ्यायचं असेल तर त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्यामध्ये पूजा करून दाखवली आहे. तुम्हाला घरातल्या घरात तुमच्या देवघरामध्ये जी शिवपिंड आहे तिची पूजा कशी करायची या संदर्भातलं संपूर्ण मार्गदर्शन त्या व्हिडिओमध्ये मिळेल. तो व्हिडिओ नक्की बघा. त्याचबरोबर जर तुम्हाला काही आर्थिक समस्या असतील, पैशांची अडचण असेल, चणचण असेल, तर त्यावर सुद्धा महाशिवरात्रीला काय उपाय करायला हवेत या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदा नक्की बघा.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने असे अनेक उपाय आणि त्या उपायांवरचे व्हिडिओ आम्ही घेऊन येत आहोत, कारण महाशिवरात्र ही तिथी खास आहे, विशेष आहे आणि म्हणून या दिवशी केलेले उपाय परिणाम दाखवतात. मग तुमच्या वैवाहिक समस्या असू द्या, आरोग्याच्या समस्या असू द्या, शैक्षणिक समस्या असू द्या किंवा घरात भांडण, तंटे, व्यवसायाशी संबंधित समस्या, नोकरीत प्रगती नाही, अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असल्या आणि त्यावर तुम्ही महाशिवरात्रीच्या काळामध्ये काही खास विशिष्ट उपाय केलेत तर तुमच्या संकटातून बाहेर पडण्याचे मार्ग तुम्हाला दिसतात असं म्हटलं जातं. फक्त त्या उपायांबद्दल सविस्तर माहिती आपल्याला नसते. छोटे छोटे उपाय असतात, काही खास मंत्र असतात, काही खास स्तोत्र असतात किंवा काही खास गोष्टी असतात ज्या महादेवांना अर्पण करायच्या असतात. या सगळ्याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला lokmatbhakti चॅनलवर मिळेल. त्या उपायांबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या आणि ते उपाय श्रद्धा भक्तीने करून बघा. कारण उपाय जरी केले पण त्यामध्ये श्रद्धा भक्ती नसेल तर उपाय परिणाम दाखवत नाही. हे उपाय शिवउपासना आणि धार्मिक ग्रंथांमधून आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो. त्या उपायांचा लाभ तुम्ही अवश्य घ्या. ओम नमः शिवाय.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.